अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना खूप मोठी महत्त्वाची बातमी आज आलेली आहे. तर या कारणांमुळे तुम्हाला पेन्शन, ग्रॅज्युटी आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळत नाही आहे. तर नेमकं कोणतं कारण आहे की ज्या कारणांमुळे तुम्हाला हा दर्जा देण्यात सरकार अपयशी होत आहे आणि सरकार हा दर्जा देण्यापासून वाचत आहे? आपण हे सर्व कारण जाणून घेऊया. त्याचबरोबर तुम्हाला पेन्शन, ग्रॅज्युटी आणि तसंच विविध जे लाभ असतात सरकारी कर्मचाऱ्यांचे, ते लाभ तुम्हाला कधी मिळू शकतात आणि का मिळत नाही आहे याबद्दलचं संपूर्ण माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई तुम्हाला माहीत असायला पाहिजे की ग्रॅज्युटी, पेन्शन, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा हे सरकार तुम्हाला का देत नाही आहे? कारण की या अगोदर तुम्हाला माहीतच असेल की गुजरात हायकोर्टानं एक निर्णय दिला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना जे ग्रॅज्युटी आहे हे लागू झाली पाहिजे, त्याचबरोबर पेन्शन, त्यांना विविध भत्ते, त्याचबरोबर बोनस आणि सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा हा सुद्धा त्यांना देण्यात आला पाहिजे. म्हणजे आता सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा त्यांना दिला गेला, त्यांना जर सरकारी कर्मचारी बनवलं तर मात्र बाकीचे सर्व जे लाभ आहेत ते त्यांना ॲटोमॅटिकली मिळणार आहेत. कारण की सरकारी कर्मचारी जर तुम्ही बनलात तर मग तुम्हाला पेन्शन, ग्रॅज्युटी, वेतन, त्याचबरोबर भत्ता, जो विविध प्रकारे बोनस वगैरे असते, हे सर्व काही तुम्हाला जे सरकारी PF fund वगैरे, तर सरकारी कर्मचाऱ्यांना जे काही लाभ मिळत असतात ते सर्व तुम्हाला मिळतील, कारण की तुम्ही सरकारी कर्मचारीच बनणार आहात. तर अशा प्रकारचा निर्णय गुजरात हायकोर्टनं दिलेला आहे या अगोदर. तर त्याला 4-5 महिने झालेले आहेत आणि त्यांनी सरकारला, केंद्र सरकारला हे सांगितलेलं आहे की आता तुम्ही 6 महिन्यांमध्ये नीती तयार करा आणि जे देशभरातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या, कारण की त्यांचे काम आणि कर्तव्य बघता ते याचे हकदार आहेत आणि ते त्यांना मिळालेच पाहिजे. अशा प्रकारचं त्यांनी एक निर्णय गुजरात हायकोर्टाने दिलेला आहे. कारण की गुजरात हायकोर्टमध्ये याचिका दाखल करण्यात आल्या होत्या, खटले दाखल करण्यात आले होते आणि त्या खटल्यांच्या निकालावरूनच ही जे निर्णय आहे गुजरात हायकोर्टनं दिलेला आहे आणि केंद्र शासनाला सुद्धा त्याबाबत त्यांनी सुचवलेलं आहे. तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्व राज्य, भारतातील सर्व राज्यांमध्ये तुम्हाला कमी जास्त प्रमाणात जे मानधन आहे ते मिळत असते. जसं की पॉंडिचेरी झालं, त्याचबरोबर तमिळनाडू झालं, या दोन राज्यांमध्ये इतर राज्यांच्या तुलनेमध्ये थोडा जास्त पेमेंट किंवा ज्याला मानधन आपण म्हणतो ते अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना मिळत असते. त्याचबरोबर काही राज्य असे आहेत की ज्यामध्ये खूप कमी पेमेंट किंवा मानधन अंगणवाडी सेविकाताई यांना किंवा मदतनीसताई यांना मिळत असते. तर जसं की बिहार, त्याचबरोबर राजस्थान आणि UP या साईडला थोडं कमी मानधन त्यांना मिळत असते आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा कमीच आहे, पण थोडं मीडियम प्रमाणात आहे. म्हणजे जसं की 15,000 रुपयाच्या आसपास सेविकाताईला पेमेंट जे आहे ते मिळत आहे. आणि गुजरात याचं जर तुम्ही बघितलं असेल UP आणि बिहार साईडला तर त्यांना 10,000च सध्या मिळत आहे. तर अशा प्रकारे हे जे पेमेंट आहे किंवा जे मानधन आहे हे स्थिर नाही आहे, सर्वच राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रमाणात त्यांना दिलं जातं. तर त्याचबरोबर ग्रॅज्युटीसुद्धा आहे. ग्रॅज्युटी तुम्हाला लागू आहे, सुप्रीम कोर्टानं लागू केलेली आहे की तुम्हाला ग्रॅज्युटीचे तुम्ही हकदार आहात, तुम्हाला ते मिळालीच पाहिजे. आणि काही राज्य देतसुद्धा आहेत, कर्नाटक झालं, गुजरात झालं, हे त्यांना ग्रॅज्युटीसुद्धा देत आहेत. परंतु बाकी राज्यांमध्ये अजूनही ग्रॅज्युटी सुरू झालेली नाही आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ग्रॅज्युटीची ही सुरू झालेली नाही आहे. तर आता तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की सरकार तुम्हाला लागू असलेली ग्रॅज्युटी अजूनही देण्यात असमर्थ का आहे? सरकार तुम्हाला ग्रॅज्युटी का देत नाही आहे? त्याचबरोबर इतरही जे लाभ आहेत ते तुम्हाला देत नाही आहेत, कारण की प्रोत्साहन भत्ता वगैरे झालं हे तुम्हाला लवकर मिळत नाही आहे. मागच्या वेळेस तुम्ही लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेले होते 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे, त्याचे जे प्रोत्साहन भत्ता आहे त्याचे पैसेसुद्धा तुम्हाला अजूनही मिळालेले नाही आहेत. तर आता आता 4-5 महिने झाले, 7-8 महिने झाले, तर आता आता आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की आम्ही तो पैसा रिलीज केला आहे आणि 26 जिल्ह्यांमधून तो पैसा आता तुम्हाला मिळणार आहे लवकरच. परंतु अजूनही त्यांच्या खात्यामध्ये हा पैसा आलेला नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकता की किती टायमिंग लावला आहे त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी. जसं की 7 ते 8 महिने त्यांनी तुम्हाला प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी टायमिंग लावलेला आहे आणि अजूनही काही जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे यांच्या खात्यामध्ये हा पैसा आलेला नाही आहे. तर अशा प्रकारे हा जो वेळ किंवा जो टाईम होत आहे, तर हा टाईम होत आहे. त्याचबरोबर पैसा तुम्हाला वेळेवर मिळत नाही आहे, प्रोत्साहन भत्ता मिळा या आता तरी 2-3, 3-4 महिने झाले तुम्हाला मानधन जे आहे हे वेळेवर मिळत आहे, दर महिन्याला होत आहे, परंतु या अगोदर तुम्हाला मानधनसुद्धा वेळेवर मिळत नव्हते. तर यामागचं कारण काय हे आपण जाणून घेऊया. आता काय म्हणत आहे सरकार आणि काय यावर उपाययोजना करणार आहेत. चला तर आपण ते आर्टिकल वाचून घेऊया आणि समजून घेऊया की तुम्हाला ग्रॅज्युटी, पेन्शन, बोनस, त्याचबरोबर तुमचं जे प्रोत्साहन भत्ता आहे हा याला वेळ का लागत आहे मिळायला, त्याचबरोबर तुम्हाला मानधन या अगोदर वेळेवर मिळत नसायचे, सर्व काही आपण यावरून समजून घेऊया. तर बघा, देशातील शेतकरी आणि शेतमजूर केवळ 10 दिवस जरी संपावर गेले तरी पूर्ण देश उपाशी मरेल, असे मत ज्येष्ठ पत्रकार आणि ग्रामीण व्यवस्थेचे अभ्यासक पी साईनाथ यांनी व्यक्त केले आहे. तर आता हे तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की यांनीच पुढे एक खूप मोठं विधान केलेलं आहे लाडक्या बहीण संबंधीचं, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताईंसंबंधीचं. तर आता बघा, इथं खूप महत्त्वाचं आहे, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना सुरू केली, मी या योजनेच्या विरोधात नाही, अजून जास्त पैसे महिलांना मिळायला हवेत, पण यासाठी पैसा कुठून आणला याचा विचार आपण केला पाहिजे. या योजनेसाठी मनरेगा, अंगणवाडी महिला, पोषण आहार आणि बालविकास योजनेतून पैसे कट करून इकडे वळवले जात आहेत, असा आरोपही त्यांनी केला. तर तुम्ही बघू शकता इथं की या योजनेसाठी म्हणजे लाडकी बहीण योजनेला राबवण्यासाठी, त्यांना यशस्वी होण्यासाठी करण्यासाठी जो पैसा आहे हा सरकार आणत आहे कुठून? पैसा तर तेवढाच आहे तिजोरीमध्ये आणि तेवढ्याच पैशामध्ये सर्व काही योजना, लाभ जे काय असणार आहेत ते सर्व त्यांना विकास कार्य वगैरे हे करत लागत असतात. परंतु लाडकी बहीण योजनेंना पैसे देण्यासाठी आता इतर जे कामं आहेत ते थांबवावे लागणार आहेत, विकासाची कामं थांबवावे लागणार आहेत. त्याचबरोबर आता यांनी आरोप केलेला आहे की अंगणवाडी मनरेगा, अंगणवाडी महिला मदतनीस सेविकाताई, त्याचबरोबर पोषण आहार आणि बालविकास योजनेतून जे पैसे येतात ते कट करून, म्हणजे यांचा प्रोत्साहन भत्ता झाला, यांचं मानधन झालं आणि ग्रॅज्युटी संबंधीचे जे लाभ आहेत ते त्यांना न देता तो जो पैसा आहे तो लाडक्या बहिणींकडे वळवला गेला आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना त्याचा लाभ देण्यात येत आहेत का ते खूप मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींना पैसा सरकारना वाटप करावा लागत असतो दर महिन्याला. तर आता पुढे तर 2100 रुपये होणार आहेत, त्यांचे जे योजनेमधील जे पैसे आहेत ते त्यांना आता पुढे 2100 रुपये महिना करावा लागणार आहे सरकारला. तर मग आता एवढा निधी आणतील कुठून? तर मग हे असेच मग तुम्हाला आता तुमचं प्रोत्साहन भत्ता वेळेवर मिळणार नाही किंवा मग तुमचं जे मानधन आहे ते मिळणार नाही. मानधन तर आता चालू केलं आहे त्यांनी लवकर दर महिन्याला देण्याचं, परंतु इतर जे तुमचे कामं आहेत मग आता सध्या जसं की तुम्हाला जो ग्रॅज्युटी द्यायचा प्रश्न आहे, पेन्शन देण्याचा प्रश्न आहे, त्याचबरोबर तुम्हाला सरकारी कर्मचारी बनवण्याचा जो मुद्दा आहे, आता याकडे सरकार एवढं लक्ष देत नाही आहे, कारण की त्यांना त्यांची जी योजना आहे लाडकी बहीण योजना हे पूर्णतः राबवावे लागणार आहे, त्यांना खुश करावे लागणार, त्यांचे जे वोटर्स आहेत त्यांना खुश करावे लागणार आहेत, त्याच वेळेस ते पुढे निवडून येतील. परंतु त्यांनी जर त्यांना खुश केलं नाही, वेळेवर त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे दिले नाहीत, तर मग जे जनता आहे ते नाराज होणार आहेत, लाडक्या बहिणी नाराज होतील आणि त्यांना मग पुढे सरकार त्यांचं स्थापित होणार नाही अशा असं घडू शकते. म्हणूनच आता जे सरकार आहे ते जास्तीत जास्त लाडक्या बहिणींवर फोकस करत आहे आणि लाडक्या बहिणींना पैसा वाटप करत आहे आणि त्यासाठी तुमच्या जे समस्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करत आहे. आणि म्हणूनच यांनी इथं सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणी योजनेसाठी इतरतला सर्व मनरेगाचा झाला, त्याचबरोबर अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्याकडील झाला, पोषण आहाराचा झाला, तर इतर हे जे पैसे आहेत, निधी जे येत असतात तो निधी आता सरकार इकडे कमी देत आहे आणि लाडक्या बहिणींना जास्त वाटप करत आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणी खुश झाल्या पाहिजे, राहिल्या पाहिजे आणि आपलं सरकार पुढे सुद्धा आलं पाहिजे, असा त्यामागचा हेतू. तर आता अजूनही ग्रॅज्युटी किंवा पेन्शन बोनस आणि सरकारी कर्मचारी दर्जासाठी तुम्हाला अजूनही लढावं लागणार आहे असं वाटत आहे, कारण की लाडक्या बहिणींसाठी सरकार आता तुमची जे समस्या आहेत ते ऐकणार नाही, आश्वासन देत राहतील आणि तुम्ही समजा तुमचे आंदोलन करत राहसाल आणि नंतर आश्वासन दिले, मागण्या मान्य केल्यावर मग तुमचे आंदोलनं कमी होतील. परंतु आता मागं हटायचं नाही आहे. सरकारला आता ठाम आपल्याला सांगायचं आहे की आम्हाला आमचा जो हक्क आहे तो पाहिजेच पाहिजे आहे, आम्हाला भीक नाही पाहिजे, भीक आम्ही मागत नाही आहे, आमचा हक्क मागत आहे आम्ही, आम्हाला हक्क दिलेला आहे सरकारनं, त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा आम्हाला हक्क तो दिलेला आहे, तो हक्क आमचा तुम्ही लागू करा, हे त्यांना ठामपणे सांगितलंच पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.